नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण मोठी भरती निघालेली आहे, युनियन बँक भरती. यामध्ये एकूण पाचशे जागा भरल्या जाणार आहेत आणि शैक्षणिक पात्रता पदवीधर उत्तीर्ण असाल तरी पण तुम्ही इथे अर्ज करू शकतात. तर या भरतीविषयी आपण या व्हिडिओद्वारे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाईल. युनियन बँक ऑफ इंडिया ही भारतातील एक अग्रगण्य सार्वजनिक क्षेत्रातील बँक असून पाचशे रिक्त पदांसाठी भरतीसाठी अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. बघा, इथं आपल्याला ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आणि युनियन बँक ही सगळ्यात नामांकित बँक आहे आणि भारतात सगळ्यात अग्रगण्य स्थान आहे युनियन बँकचं. ते भरपूर प्रत्येक जिल्ह्यात त्यांच्या विविध शाखा आहेत आणि एक सरकारी बँक आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने ते अर्ज करण्या मागवण्यात येत आहे. तरी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. उमेदवारांना बँक क्षेत्रात करिअर करू इच्छित असाल तर युनियन बँक ऑफ इंडियामध्ये ही सुवर्ण संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. भरतीची जाहिरात युनियन बँक ऑफ इंडियाद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाची सूचना अशी आहे की ही भरतीचा विभाग जो आहे युनियन बँक ऑफ इंडियाद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार आहे बँक क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. एकूण पाचशे पदे इथे भरण्याची जाहिरात प्रसिद्ध आहे आणि पदाचे नाव असिस्टंट मॅनेजर क्रेडिट आणि असिस्टंट मॅनेजर I T असे आहे. त्यानुसारच शैक्षणिक पात्रता असणार आहे. मासिक वेतन अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपये असणार आहे. या भरतीची पद्धत, अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. वयोमर्यादा बावीस ते तीस वर्ष पर्यंतचे उमेदवार इथे अर्ज करू शकतात. जर तुमचं वय कमीत कमी बावीस वर्ष असेल आणि जास्तीत जास्त तीस वर्ष असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. बँक क्षेत्रात कसे वयोमर्यादा ही थोडी कमीच असते. भरती कालावधी कायम स्वरूपाची नोकरी आहे, parmanant job आहे हा. पदाचे नाव आणि आवश्यक पात्रता.
सहाय्यक व्यवस्थापक क्रेडिट या पदासाठी तुमचं कोणत्याही शाखेतून पदवी झालेली असेल किंवा वित्तीय व्यवस्थापनातील एम बी ए झालेला असेल, पी जी डी एम झालेला असेल, पी जी डी एम दोन वर्षाचा अभ्यासक्रम आहे, किंवा सी ए झालेला असेल तुमचं किंवा C M A C S हे झालेलं असेल तर तुम्ही सहाय्यक व्यवस्थापक क्रेडिट या पदासाठी अर्ज करू शकता. सहाय्यक व्यवस्थापक I T या पदासाठी B E, B Tech, M C A, M S C, I T इत्यादी संगणक I T संबंधित पदवी, काही सर्टिफिकेशन असल्यास प्राधान्य आहे. सहाय्यक व्यवस्थापक आय टीसाठी जर तुमच्याकडे अन्य काही कम्प्युटरचे सर्टिफिकेट्स वगैरे असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य देण्यात येईल. नोकरीचं ठिकाण, जॉब लोकेशन संपूर्ण महाराष्ट्र आहे. ऑनलाईन परीक्षा होणार आहे. त्यानंतर समूह चर्चा हो आयोजित केल्यास समूह चर्चा होईल आणि वैयक्तिक मुलाखतीद्वारे कॉल लेटर पात्र उमेदवारांना देण्यात येईल. बँकेच्या website W W W dot union bank of India dot co dot in वरून भरती करिअर विहंगावलोकन लिंकवरून डाउनलोड करू शकतात. वैयक्तिक मुलाखतीसाठी निवडलेल्या अर्जदाराची यादी बँकेच्या वेबसाईटवर प्रकाशित केली जाईल. निवडलेल्या आणि किंवा वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या अर्जदारांना, उमेदवारांना त्यांच्या ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक यावर मी ईमेल आणि एस एम एसद्वारे माहिती दिली जाईल. त्यामुळे तुमचा ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर जो अद्ययावत आहे, चालू आहे, तोच द्या. जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज करतो ना तेव्हा. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख वीस मे दोन हजार पंचवीस आहे. ही अंतिम तारीख आहे. किती? वीस मे अंतिम तारीख आहे. त्यामुळे वीस मेच्या आधीच तुम्ही अर्ज करून टाका, कारण शेवटच्या दिवशी एकदम रश होऊन जाते, साईड हँग पडती, त्याच्यामुळे तुम्ही वीस मेच्या आधी अर्ज करून टाका. या भरतीची संपूर्ण जाहिरातीची link आणि online अर्जाची link डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तिथे जाऊन ती चेक करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा video जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, ज्या म्हणजे गरजू विद्यार्थ्यांचा पण फायदा होईल. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या, खुश रहा.